नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून पौष्टिक असे नूडल्स. तर नूडल्स काय लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात, पण नूडल्स बाहेरनं आणणं म्हणजे ते कधी केलेत माहीत नसतात, फ्रेश आहेत का माहीत नसतात किंवा ते कितपत स्वच्छ केलेले असतात ते सुद्धा आपल्याला माहीत नसतं. बाहेरनं पार्सल आणण्यापेक्षा किंवा बाहेर नूडल्स खाण्याच्या ऐवजी घरीच गव्हाच्या पिठापासून नूडल्स बनवून एकदा नक्की खा. हे पौष्टिकसुद्धा आहेत आणि बघा अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातात.
Thank you.
आणि तो मला thank you म्हणला. हे आहे माझं पिल्लू, तुम्ही ह्याला ओळखतच असाल. आणि तो बघा किती आवडीने खातोय. खूप छान होतात, बारीक बारीक टिप्स दिलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण नूडल्स बनवण्यासाठी आपल्याला हवं ते म्हणजे गव्हाचं पीठ. तर इथं मी दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेणार आहे. गव्हाचं पीठ आपल्याला थोडं चाळूनच घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ हे रोजचं आपलं जे चपातीचं असतं ना तेच गव्हाचं पीठ आहे. तर आता दोन कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा पळी इतकं तेल घालायचं आहे. म्हणजे तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना ते अर्धा पळी इतकं तेल घातलेलं आहे. आता तेल आपल्याला पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. मग आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आहे. तर पीठ जास्त आपल्याला सैलसरसुद्धा मळायचं नाही आणि जास्त घट्टसुद्धा मळायचं नाही. जसं आपण चपातीला मळतो ना तसंच आपल्याला पीठ मळायचं आहे. तर बघा इथे थोडं थोडं पाणी घालून या पद्धतीत पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ छान मऊसूत असं मळून घ्यायचं. जास्त घट्ट जर ठेवलं तर ते पडायला साच्यातनं त्रास होतो आणि पातळ जर ठेवलं तर आपले नूडल्स व्यवस्थित बनत नाहीत. त्यामुळे मध्यमच असं पीठ मळून घ्यायचं. पीठ झाकून बाजूला ठेवलेलं आहे, भिजेल तोपर्यंत इथे मी सगळ्या भाज्या चिरून घेतल्यात. ते म्हणजे गाजर, कोबी, कांदा, सिमला मिरची, हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर इतक्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला कुठल्या भाज्या आवडतात त्या ॲड करू शकता किंवा ज्या नाव नाही आवडत त्या भाज्या कमी करू शकता. आता सगळ्या भाज्या चिरून घेऊसपर्यंत ना पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. तर त्यांचे ह्या पद्धतीत गोळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पद्धतीचा सोऱ्या हवा. सोऱ्या किंवा साचा, काही जण शेवगा म्हणतात, तर तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये सांगा. तर बघा, तर त्याला अशा चार प्लेट आहेत, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर. तर इथे मी चार नंबरची घालत आहे, कारण आपले नूडल्स जसे असतात ना सेम तशीच बनतात, त्याच्यामुळे चार नंबरची प्लेट घालायची. मग सोऱ्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं गव्हाचं पीठ जे असतं ना ते सोऱ्याला जास्तीचं चिटकलं जाणार नाही. आता आपण जे दोन गोळे केलेत ना त्यांनासुद्धा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे ते सुद्धा चिटकले जाणार नाहीत. आता आपल्याला काय करायचे आहेत, साचा जो आहे ना त्याला अशा प्रकारे जोडून घ्यायचा आहे आणि आपले हे गोळे कणकेचे ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. एका वेळेस जास्त असे घालायचे नाहीत, तर दोन मी घातलेले आहेत आणि इथं सोऱ्या तयार करून घेतलेला आहे.
तर आता चला मग, आता आपला इथं सोऱ्या तयार झालेला आहे. आता गॅसकडे वळूया. तर गॅसवरती बघा दोन ग्लास पाणी मी गरम करायला अगोदरच ठेवलं होतं. तर आता आपल्याला ह्या पाण्यामध्ये तेल घालायचं आहे, म्हणजे जे आपले नूडल्स आहेत ना ते एकमेकांना चिटकले जाणार नाहीत. गॅस हा फास्टर ठेवायचा आहे आपल्याला. पाणी खळखळून उकळी आलं की मगच आपल्याला ह्याच्यामध्ये नूडल्स सोडायचे आहेत. पाणी गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये नूडल्स सोडायला जायचं नाही. पाण्याला चांगली उकळी आली मगच आपल्याला ह्याच्यामध्ये नूडल्स सोडायचे सोडायचे आहेत. तर बघा वर जो सोऱ्या धरलेला आहे आणि अशा प्रकारे गोल फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. जशी आपण शेव वगैरे पाडतो ना चिवड्यासाठी, त्या टाईपचं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा इथं तुम्ही थोड्या थोड्या सोडलं तरी चालेल, पण मी तर इथं भरपूर सोडत आहे कारण माझी कढई मोठी आहे. तुमची जर कढई छोटी असेल तर थोडा सोडला तरीसुद्धा चालेल. तर गॅस हा फास्टच आहे, तुम्ही बघू शकता. नंतर आता शेवटी तोडायचं कसं, तर काही जण कैचीने तोडतात, तर इथं मी कैचीने नाही, पण अशा प्रकारे जर आपल्या घरी उलतान जर असेल ना त्यांनी अशा प्रकारे तोडून घ्यायचं. तर बघू शकता नूडल्स तुम्हाला एकदम सुटसुटीत असे दिसत असतील ह्या पाण्यामध्ये, कुठेही एकमेकांना चिटकले गेलेले नाही. आपल्याला चार ते पाच मिनटं मोठ्या आचेवरती शिजवायचं आहे. हे शिजायला वेळ लागत नाही आणि जास्तसुद्धा आपल्याला नूडल्स हे शिजवायचे नाहीत, नाहीतरी आपले नूडल्स जसे पाहिजे तसे होत नाहीत, जास्त चिवट चिकट असे बनतात. त्याच्यामुळे जास्त असे शिजवायचे नाही, चार ते पाच मिनटात शिजले जातात. तर बघू शकता इथं मी चेक केलं एक चार ते पाच मिनिटांनी सहज नूडल्स तुटला जातो, म्हणजे हे शिजलेले आहेत, आपल्याला पूर्ण शिजवायचे नाहीत. तर गॅस बंद केलेला आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, इथे चाळण घ्यायचे आहे, खाली एक भांडं ठेवायचं म्हणजे हे पाणी त्यात निथळलं जाईल. आणि हे आपल्याला नूडल्स अशा प्रकारे इथं निथळून घ्यायचे आहेत, म्हणजे जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते चाळणीमधून खाली जाईल. आणि बघू शकता एकदम सुटसुटीत असे आपले नूडल्स झालेले आहेत, कुठेही एकमेकांना चिटकलेले नाहीत. तर बाहेरचे नूडल्सच्या ऐवजी बघा घरच्या घरी पौष्टिक असे नूडल्स होतात का नाही. आता हे नूडल्स खूप मोठे आहेत, तर मी काय केलं मधीतनं थोडेसे असे कट घातलेले आहेत, म्हणजे ते खातानासुद्धा व्यवस्थित येतील ना, म्हणून मी इथं मधीतनं अशा प्रकारे कट घातलेले आहे. आता काय करायचं आहे आपल्याला ह्याच्यावरती लगेच थंड पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे नूडल्स ना जास्त चिवट असे बनत नाही, त्याच्यामुळे थंड पाणी घालायचं. आता परत आपल्याला काय ह्याच्यावरती तेल घालायचं आहे, म्हणजे एकमेकांना चिटकून बसत नाही, त्याच्यामुळे तेल ह्याला लावायचं. तेल लावल्यानंतर छान सगळीकडे असं मिक्स करून घेतलं आणि बघू शकता नूडल्स आपले किती मोकळे झाले तो बघा. गव्हाच्या पिठाचे पौष्टिक नूडल्स आहेत का नाही, केव्हाही तुम्ही बनवू शकता, कारण गव्हाचं पीठ हे सगळ्यांच्या घरी प्रत्येक वेळी असतंच असतं. तर बघा हे जे खाली पाणी आहे ना ते टाकून द्यायचं नाही, लहान मुले छोटी वगैरे असतील ना त्यांना हे पाणी प्यायला द्यायचं, खूप छान चवीला लागतं. किंवा या पाण्याचं सूप करून पिलात ना तरीसुद्धा चालेल, खूप पौष्टिक असं हे पाणी आहे. तर आता आपण नूडल्स तरी केले, आता आपण नूडल्स फ्राय करूया. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली, गॅस हा फास्ट ठेवलेला आहे आणि त्याच्या त्याच्यामध्ये आपल्याला दीड पळी इतकं तेल घालायचं आहे. नंतर आलं लसूण आणि एक हिरवी मिरची ह्याची मी पेस्ट केलेली आहे ते घालून घेतली आणि ते छान फ्राय झाली की मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे कांदा.
तर कांदा एक उभा पातळ चिरलेला होता तो घातलेला आहे. हिरवी मिरची पातळ अशी चिरलेली आहे ती सुद्धा घातली. आता कांदा आपल्याला पूर्ण नरम करून घ्यायचा नाही, थोडासा कच्चा असा कांदा ठेवायचा आहे. आपल्याला गॅस हा फास्टच ठेवायचा आहे. तर कांदा एखादा मिनिट परतला, कलर थोडासा चेंज झाला की मग आपण बाकीच्या ज्या भाज्या चिरून घेतल्या होत्या ना त्या घालणार आहोत. म्हणजे सिमला मिरची, कोबी आणि इथं गाजर वापरलेलं आहे मी. तर इथं पातळ पातळ असं चिरलेलं आहे, म्हणजे हे लवकर असं नरम होतं. तर आता आपल्याला ह्या भाज्या घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या भाज्या थोड्याशा नरम होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालूया. मीठ जास्त घालायचं नाही आपल्याला, इथे थोडंसं घालणार आहोत, म्हणजे ह्या भाज्या लवकर नरम होतील. गॅस हा बारीक केलेला आहे, म्हणजे भाज्या कुठेही आपल्या खाली लागायला नको म्हणून. मीठ घातल्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. मीठ घातल्यानंतर भाज्या ह्या आपल्या लवकर नरम होतात. छान असं मी एखादा मिनिटभर ठेवलं तर बघा थोड्याशा भाज्या आपल्या नरम झालेल्या आहेत. आपल्याला अशाच ठेवायच्या आहेत, एकदम भाज्या गाळ शिजवायच्या नाहीत. तर आता आपण ह्याच्यामध्ये काही सॉसेस टाकूया. तर ह्याच्यामध्ये मी रेड चिली सॉस एक चमचा घातलेला आहे, सोया सॉस दोन चमचे आणि टॅमॅटो केचप एक चमचा घातलेला आहे. टॅमॅटो केचप जर जास्त घातलं तर आपले जे नूडल्स आहेत ते थोडेसे आंबट आंबट बनतात, त्याच्यामुळे जास्त घालायचं नाही, एक चमचा घातला तरी पुरे होतो. आता हे सगळे सॉस घातल्यानंतर आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत, हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मग बाजूला आपण नूडल्स तरी गव्हाचे करून ठेवलेलेच आहेत, बघा किती सुटसुटीत असे आहेत तो. मग आता आपण ते नूडल्स घालून घेणार आहोत. तर गॅस आपल्याला फास्ट ठेवून छान असं हे फ्राय करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे नूडल्स करायला जर लोखंडी कढई असेल तर एकदम बेस्टच आहे. माझ्याकडे लोखंडी कढई नव्हती म्हणून मी ह्या कढईमध्ये केलेलं आहे. तर आता आपण हे सगळे जिन्नस असे मिक्स करणार आहोत. तर तुम्ही ह्याला काय म्हणता, नूडल्स म्हणता की चाऊमिन म्हणता, हे मला कमेंटमध्ये सांगा. आम्ही तरी नूडल्सच म्हणतो. तर मुलांना कधी हवं असेल संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी नाश्त्याच्या वेळेस मुलांनी जिद्द केली तर मी नक्कीच ह्या पद्धतीत करून देते, कारण हे मुलांसाठी पौष्टिकसुद्धा आहेत. मी घरीच गव्हाच्या पिठाचे नूडल्स करून ह्या पद्धतीने करून देते. तर चला म्हटलं मुलांसाठी सुद्धा करूया आणि तुमच्यासाठी व्हिडिओसुद्धा शेअर करूया. तर छान सगळे जिन्नस मिक्स केलेले आहेत. गॅस बंद केला, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली किंवा तुमच्याकडे ह्याच्याऐवजी कांद्याची पात असेल ना ती वरून घातलात ना तरी एकदम छान असं नूडल्स बनतं. बघा घरच्या घरी फ्रेश ताजं आणि चवदार असं आपलं नूडल्स तयार आहे का नाही. आता तुम्ही सुद्धा एकदा घरी या पद्धतीत करून बघा. केव्हा तुम्हाला मन होईल खायचं नूडल्स तेव्हा नक्की करून बघा, कारण गव्हाचं पीठ घरी असतंच असतं, भाज्या ह्या सगळ्या घरामध्ये असतातच असतात, त्याच्यामुळे एकदा नक्की करून बघा. चवीला म्हणाल तर भन्नाट एक नंबर अशी चव ह्या नूडल्सची आहे. पटकन होतं बरं का, वेळ वगैरे लागत नाही आणि हे पौष्टिकसुद्धा आहे गव्हाचे नूडल्स असल्यामुळे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा.
आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे माझे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. तर आता मुलांनी हट्ट केला ना कधी नूडल्स हवेत म्हणून, तर हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच एकदा मुलांसाठी घरच्या घरी गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे नूडल्स करा. मुलांनासुद्धा खूप आवडतील, नेहमी तुम्हाला ह्या पद्धतीत मागतील आणि तुम्हीसुद्धा नक्की खुश होणार. चला मग पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.